मित्रांनो, आता सकाळचे वाजले 8 आणि आपल्याला जायचं आहे आपल्या फ्रेंड सोबत त्याच्या मशीनसाठी रॉ मटेरियलचे पेपरचे रोल घेण्यासाठी. तर चला आता आपण जाऊयात.
त्याला त्याचा इनोवाचा काय 30,000पर्यंत काय एवढाच असतो.
ही नदी कोणती?
ही आपली याची नदी. हे भाऊ माझ्या राहिलं. नाही रे, 4 लाखालाच परवडत होती काय.
बस थांब.
त्याच्यामुळे तुला इतकं
मित्रांनो, तर स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले 9 मित्रांनो आणि आपण सकाळीच आलोय. बघू शकता मागे नॅशनल पेपर टेकला. तर इथं आपल्याला रोल घ्यायचे होते मित्रांनो. तर आपण गाडी लावली मागे लोडिंगसाठी. बघू शकता आता इथून मटेरियल घेऊन जायचंय. फायनली आपली गाडी लोडिंग झाली, बघू शकता तुम्ही.
चेक करून घ्यावं लागेल मला.
तिथंच चेक करायचं.
अभी हम जा रहे मुंबई, दिल्ली मुंबई वाली. आता तुला तर सिग्नल आहे ना काही, जाऊ दे.
हा फायनली आम्ही मित्राच्या शॉपवर पोहोचलोय. बघू शकता मित्र शॉप उघडतोय. तर मित्र म्हणलं आता काम तर करावं लागेल मित्रांनो मला. चला आता मी रोल उतरवण्यास मदत करतो मित्रांनो पटापट. तर थांबा, बाय. बघू शकता आपल्या मित्राचं शॉप, जे की डिशा बनवायचं काम होतं. इथे लाईट नाही सध्या. तर मित्रांची ट्रिप कंप्लीट करून आपण आलोय मित्रांनो आता MIDC आपल्या रोजच्या ट्रिपसाठी. तर चला आता आपल्याला जायचं लोडिंग करण्यासाठी, जे की प्लेटिंगची कंपनी आहे. तर चला बघू शकता आपली गाडी लोडिंग करण्याचं काम चालू आहे. मित्रांनो गाडी लोड करून आपण निघालोय आता अनलोडिंगच्या दिशेने. बघू शकता किती नंबर देखील लागले. मित्रांनो आपण त्याच्यानंतर येतो आणि बघता बघू शकता हे वॉटर भरलं कॅरेट, तर हे घेऊन जायचे आपल्याला. तर चला जाऊयात.
तर मित्रांनो, आता आपल्याला इथे गाडी खाली करायची आहे. बघू शकता तुम्ही, इकडं मटेरियल उतरवायचं आहे. चला, लावून घेतो गाडी. बघू शकता मित्रांनो, आपण गाडी लावली खाली करायला. मित्रांनो, तर त्याच्यानंतर आपण आलो इथं आणि घेतली बबल शीट, बघू शकता. तर मित्रांनो, आता बबल शीट घेऊन जाणार आहे आपण. मित्रांनो, आता आपण चाललोय क्रॉम्प्टनची ट्रिप भरण्यासाठी. तर चला, आता मटेरियल लोडिंग करून जाऊयात क्रॉम्प्टनला. तर इथनं आपल्याला गाडी भरायची मित्रांनो. तर मी गाडी रिवर्स लावून घेतो पटकन. नो, गाडी लोडिंग केली आहे आणि बाहेर काढली आहे. तर मध्ये व्हिडिओ बनवू नाही शकत, बघून शकता हे मटेरियल आहे. तर चाललो आता आपण क्रॉम्प्टनला. तर मित्रांनो, बघू शकता आपण पोचलोय गरवारेजवळ. तर आता इथून 2 मिनिटात आपण क्रॉम्प्टनमध्ये पोचणार आहे. समोर बघू शकता पांडवलेण्याचा डोंगर दिसतोय, किती मस्त असा. हा, इथून जायचं आपल्याला आत लेफ्ट मारून. बघू शकता क्रॉम्प्टन कंपनी. तर मित्रांनो, चाललोय आता मी चलनची एंट्री मारायला. दोस्तों, तो हमारे चलन की एंट्री हो चुकी है, देख सकते हो आप लोग. तो अभी हम लोग जा रहे हैं गाड़ी खाली करने. तर चला, आता मी चाललोय गाडी खाली करायला मित्रांनो, बघू शकता. माणूस.
तिकडे चाललाय का दादा?
हा. तर मित्रांनो, आपण आलोय पुढे. तर एकाने हात दिला होता म्हणून व्हिडिओ बंद करत नाही आली. त्याला ओव्हरटेक करून निघालोय मित्रांनो पुढे. आता चाललोय गाडी खाली करायला. मित्रांनो, ती ट्रिप कंप्लीट करून परत आपण रिटर्न क्रॉम्प्टनची गाडी भरली मित्रांनो, बघू शकता. तर आपल्याला रिटर्न ट्रिप लागली तर परत 350 रुपये होणार आहे. चला, आता परत क्रॉम्प्टनमध्ये. हो, गाडी खाली झाली आपली. आता आपण निघालोय रिटर्न, बघू शकता. फायनली हम निकल चुकते. आम्ही येतो बाहेर निघून, बघू शकतो तुम्ही. चला, आता आपण जाऊया आपल्या मित्राकडं. हो, गाडी घरी लावून आता मी निघालोय माझ्या फ्रेंड सोबत. त्याचं काम आहे जरा RTO ऑफिसला. तर चला, आता चाललोय आम्ही आमच्या इथे जवळच्या RTO ऑफिसला.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो इथं ऑफिसला. चला, आता आम्ही आतमध्ये जातो, मित्राचं काम करून घेतो. तर मित्रांनो, उद्या माझ्या मित्राची ट्रायल आहे RTOला, तोच फॉर्म घेण्यासाठी आम्ही आलो होतो. तर त्याच्या फॉर्मला दुसऱ्या मुलाचा फोटो चिपकून दिलेला आहे. तर आता बघू. आमच्या मित्राचं काम झालेलं आहे इथलं, तर आम्ही चाललोय घरी. तर आजचा ब्लॉग इथंच संपवतो. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.